मेलो तरी झाले पण कोणाच्या पाठिंबावर आमदार होणार नाही बच्चू कडू यांचं विधान म्हणजे लक्ष्मी पूजन सोडलं महार प्रभू रामचंद्राचं नाव सोडलं आणि आता ते बच्चू कडूच्या नावाची जप घेतात मला वाटतं अर्जंट कार्यक्रम आला असेल देवाभूचा लगेच स्क्रिप्ट आली आता वाचून दाखवा मीडिया समोर बच्चूकडू शेतकरी मजूर आमचा दिव्यांग मच्छीमार आणि आमच्या मेनपाळांसाठी लढताय तुम्ही आळवे वा आता येणार हे आळवे त्यांना शेतकरी मजुरांचं काही लेन देण नाहीये माझ्या आमदार काय विचार करताय तुम्ही किती लाचार आहे हो तुम्ही तुम्ही बघा पहिलं राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेतला माझाही पाठिंबा घेतला होता तुम्ही पहिल्यांदा निवडून याच्या वेळेस माझे फोटो लावले ते भातकुलीत आणि विसरले सगळे आणि लगेच तुम्ही भाजपाचं सत्ता आली तर भाजपाचा पाठिंबा घेऊन लढताय किती लाचारी असली पाहिजे बच्चूकडून एकाचाही पाठिंबा घेतला नाही आयुष्यात ना तुमचा स्वाभिमान पक्ष फक्त आहे बच्चूकोळ आयुष्यभर स्वाभिमानासारखं जगलं आहे आणि मग अशा प्रकारच्या टीका टिप्पणी केल्यापेक्षा तुमची जी काय आहे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे ना का आम्ही नवरा बायको का अलग राहतोय एक मध्ये बायको भाजपा तन तुम्ही मध्ये ही ही नवटंकी नाही वाटत तुम्हाला थोडीशी वाटते का लाज अस तर आणि फक्त शेतकरी विरोधी आहे तुम्ही आम्ही शेतकऱ्यासाठी बोलायला लागल्याबरोबर लगेच कार्यक्रम आल्याबरोबर तुमचं सुरू झालंय राहिला आमच्या आमदारकीचा प्रश्न मेल्यावरही मरेपर्यंतही जिवंत अशेपर्यंतही बच्चूकडून कोणाच्या पाठिंब्यानं आमदार होणार नाही आम्ही स्वतःच्या ताकदीवरच राहू तुम्ही जा लाय चाटाला तिकडे